सहकारी दूध संघांबरोबरच खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान योजनेमध्ये सामावून घेण्याचे संकेत दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिलेले आहेत. किसान सभेच्या वतीने दुग्धविकास मंत्र्यांच्या ह्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. राज्यामध्ये बहात्तर टक्के दूध हे खाजगी दूध संघांच्या वतीनं संकलित होतं. राज्य सरकारची योजना केवळ सहकारी दूध संघांना लागू असल्यामुळे हे सर्व खाजगी दूध संघांना दूध घालणारे शेतकरी या योजनेपासून वंचित राहत होते. दुग्धविकास मंत्र्यांनी ह्या सर्व वंचित शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याबद्दलचे संकेत दिलेले आहेत. सहकारी दूध संघाप्रमाणेच खाजगी दूध संघांना लागू असेल अशा प्रकारचा नियमन कायदा महाराष्ट्रामध्ये होण्याची आवश्यकता आहे, अशी भूमिका दोन हजार नऊ पासून किसान सभेनं सातत्यानं लावून धरलेली होती. यानुसार आता खाजगी दूध संघांना सुद्धा त्यांच्या मनमानीला चाप लावणारी नियमावली राज्य सरकार बनवेल अशा प्रकारच्या संकेत आज दुग्धविकास मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यांच्या ह्या भूमिकेचं सुद्धा किसान सभेच्या वतीनं आम्ही स्वागत करतो आहोत. सहकारी दूध संघांबरोबरच खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान योजनेमध्ये सामावून घेण्याचे संकेत दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिलेले आहेत. किसान सभेच्या वतीने दुग्धविकास मंत्र्यांच्या ह्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. राज्यामध्ये बहात्तर टक्के दूध हे खाजगी दूध संघांच्या वतीनं संकलित होतं. राज्य सरकारची योजना केवळ सहकारी दूध संघांना लागू असल्यामुळे हे सर्व खाजगी दूध संघांना दूध घालणारे शेतकरी या योजनेपासून वंचित राहत होते. दुग्धविकास मंत्र्यांनी ह्या सर्व वंचित शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याबद्दलचे संकेत दिलेले आहेत. सहकारी दूध संघाप्रमाणेच खाजगी दूध संघांना लागू असेल अशा प्रकारचा नियमन कायदा महाराष्ट्रामध्ये होण्याची आवश्यकता आहे, अशी भूमिका दोन हजार नऊ पासून किसान सभेनं सातत्यानं लावून धरलेली होती. यानुसार आता खाजगी दूध संघांना सुद्धा त्यांच्या मनमानीला चाप लावणारी नियमावली राज्य सरकार बनवेल अशा प्रकारच्या संकेत आज दुग्धविकास मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यांच्या ह्या भूमिकेचं सुद्धा किसान सभेच्या वतीनं आम्ही स्वागत करतो आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.